नमस्कार मंडळी, राम राम. kolhapurkaraंचा नमस्कार. गस्त म्हणजे काय? चोरीला आळाच की.
पण हसूर तुम्हाला संध्याकाळी बरोबर 3 वाजल्यात आणि 3ला गस्ती चालू आहेत. गस्ती कशासाठी? तर रात्री गौरी गणपतीला जे सोनं असते ते चोरी जाऊ नये, म्हणजे गावामध्ये चोरी होऊ नये म्हणून ही गस्ती घातली जाते. आणि ही पंचायतीकडून गस्ती असते आणि गावातली गावकरी आपल्याला मदत करत असते गस्तीला. आता गस्ती कशी असते तुम्ही बघू शकाल.
गस्ती म्हणजे रात्रभर जागरण जो काही सुट्टी नाही.
आता आमचं मित्र सँडी यादव सुद्धा गस्ती घालतात बघा.
जागते रहो घरवाले.
घरवाले
कसं काम आहे सांगा की खटक्या बोट जाग्यावर पडली आम्ही कोल्हापुरी. तुम्हाला वाटत असेल यो आता गंडवाला आहे, खरं 3:15 पहाटेचं वाजलेले आहेत आणि ही लोक गस्त घालायला संध्याकाळचं पहाटे, म्हणजे साखर झोप म्हणा की आपल्या कोल्हापुरी भाषेत. याला एखादं खुर्ची बसवली तर आपण डुलका काढणार, कारण ही लोक रात्रभर गावात फिरतात म्हणल्यावर का चेष्टा आहे का सांगा की. आणि महाप्रसादाचा कार्यक्रम दुसऱ्या दिवशी होता. या दिवशी सगळं नियोजन जेवणाचं असते. देणगीदार सुद्धा स्वतः तेच होते. त्या पोरांच्या बिस्किट त्यासनी दिले की गस्तीवाल्यासनी. मग जरा मुलाखतच घेऊया की म्हणाल त्यांची, ऐका की मग.
जवळजवळ 4 ते 5 पुढे दणका देऊन, चहाचा दणका देऊन इथं गस्तीचा कार्यक्रम जवळजवळ 3 वाजेपर्यंत गस्तीचा चालू आहे कार्यक्रम. आणि आमच्या NG बॉयचा इथं उद्या महाप्रसादचा कार्यक्रम आहे, त्यामुळं आमची कार्यकर्ते इथं सगळी जागीच आहेत. त्यामुळं गस्ती घालायला लोक जे आल्यात त्यांची जरा मुलाखत घेऊया म्हणालो. काय हे आता तुमचं नाव काय?
आनंद कृष्णा चांदणे.
तुम्ही किती वर्ष गस्त घालायलाय?
मी आता माझ्या वयात मी 50 वर्ष गस्त घालतो.
होय काय? गस्त कशासाठी तुम्ही घालायलाय?
गस्त हे गावच्या लोकांच्या साठी किंवा काय गावात काय दंगाधोपा झाला तर तिथं आम्ही संरक्षणाला असतो.
हां. हां. तुमची गस्त ज्यावेळी घालत होता तुमचं त्यावेळी वय अंदाजे किती होतं?
त्यावेळेला 25 वय होतं.
लग्न झालं होतं का तुमचं?
लग्न झालं होतं.
हां.
त्या अगोदर आमचे वडील होते.
होय.
वडिलाच्या अगोदर आजा होते.
बर.
तिथून पुढे परंपरा चालत.
हां.
मी आता 50 वर्ष आता हे गस्त घालतो.
हां हां हां, तुमचं नाव काय?
माझं नाव सदाशिव शंकर बोठे.
तुम्ही गस्त कशासाठी घालता हसूर तुम्हाला मध्ये गस्त?
हसूर धुमालामध्ये गस्त घालायची परंपरा चालू असल्याने आनंदा कृष्णा चांदणे यांच्या आजोबापासून आज तागायत आतापर्यंत आम्ही त्यांना झाली 12 वर्षे साथ देत आलेलो आहे. आमच्या वयाच्या त्यांच्या अगोदर जे साथ देत होते ते गेल्यानंतर आमचा नंबर लागलेला, त्यानंतर आम्ही त्यांना मदत करत आहोत. गावामध्ये चोरी होणे किंवा गणपतीच्या अंगावर सोनं नाणं असते, त्यावेळेला कोणत्या दारुड्या माणसाने एखादं काढून नेलं तर ते निर्देशनास यावं यासाठी गाव जागं ठेवणं गरजेचं आहे. यासाठी परंपरा असुरामध्ये चालू असल्याने त्यांना आम्ही मदत करत आहे. आमची एवढीच मुलाखत मान्य करून घ्यावी.
तुमचं नाव सांगा.
शिवाजी लिंगाबा खराडे.
तुम्ही गस्त कशासाठी घालता?
गावात गणपती आहेत, चोऱ्या होऊ नये म्हणून घालतोय. बायकाच्या अंगावर दागिना असतात.
नमस्कार, तुमचं नाव काय?
माझं नाव हिंदराव राहुल लाड.
गस्त कशासाठी घालताय?
गावात गणपती असतात.
हां.
काय त्यांच्या अंगावर दागिने असतात.
हां.
गावात काय लोक बी शिरपेगी चोरी होणे म्हणून ह्याच्याकडे आम्ही गस्त घालत असतो.
तुम्ही
मित्रांनो, कसं काम असते बघा की.
पण
पहाटे 2 वाजता दरवाजा आणि खिडकीत बघितलं आपल्याला भ्या वाटते. ही माणसं रात्रभर गावातनं फिरत असतात आणि ते गावाच्या हितासाठी. किती धाडसी काम आहे बघा की. कारण चोरांच्याकडे चाकू आणि बंदुका पण धाडसी काम बघा की. ह्यांच्या कार्याला सलाम खरोखर. कोल्हापुरात समजा असं असते बघा. तुमच्याकडे कसं असते नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. गणपती बाप्पा मोरया.